नमो बुद्धाय, जय भीम. विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करते आणि मी माझ्या गीतास सुरुवात करते. माझं नाव गोदावरी निवृत्ती सावते, राहणार येळेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. नमो बुद्धाय, जय भीम. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. इले मोटार रायाला बंगला बंगला बंगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. आम्हा मानित होते अशुद्ध, भीमरायाने दाविला बुद्ध. आता रूढी प्रतीक्षा विरुद्ध, दीक्षा घेऊन झालो या बुद्ध. आम्हा मानित होते अशुद्ध, भीमरायाने दाविला बुद्ध. आता रूढी प्रतीक्षा विरुद्ध, दीक्षा घेऊन झालो या शुद्ध. भिक्खू संघात जीव हा दंगला, भिक्खू संघात जीव हा दंगला. धम्म बुद्धाचा जगात चांगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. देवदासीन वाटोळ केलं, आम्हा आजवर फिरवलं गोल. बकऱ्या कोंबड्याच्या नवसात गेलं, घर माझं हे बरबाद झालं. देवदासीन वाटोळ केलं, आम्हा आजवर फिरवलं गोल. बकऱ्या कोंबड्याच्या नवसात गेलं, घर माझं हे बरबाद झालं. देह उपवास करून थंगला, देह उपवास करून थंगला. धम्म बुद्धाचा जगात चांगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला.
मनुवाद्याचा मनू जळाला, सहा मार्गाने देह वळाला. मनुवाद्याचा मनू जळाला, सन्मार्गाने देह वळाला. मला बुद्धाचा धम्म कळाला, जगी जगण्याचा सहारा मिळाला. मला बुद्धाचा धम्म कळाला, जगी जगण्याचा सहारा मिळाला. दीक्षा घेते मी दत्ता संग मंगला, दीक्षा घेते मी दत्ता संग मंगला. धम्म बुद्धाचा जगात चांगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. इले मोटार राह्याला बंगला, बंगला, बंगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. ज्ञानधनाने संसार रंगला, धम्म बुद्धाचा जगात चांगला. नमो बुद्धाय, जय भीम.